एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आणि सिद्धार्थ तरुण मंडळ यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीगोंदा शहरात जयंतीचं मोठं नियोजन केलं गेलं. तेरा एप्रिलच्या रात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला भीमसैनिकांनी मानवंदना दिली. तर सोमवारी चौदा एप्रिलला सकाळी ध्वजारोहण झालं. नऊ वाजता नामांकित बँडसह शहरातून मिरवणूक काढली गेली. यावेळी लहान मुलांसह तरुणांनी विविध वेशभूषा परिधान करून लेझिम पथकावर आपली कला सादर केली. मिरवणुकीदरम्यान आमदार विक्रम पाचपुते, गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पलता भगत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. तर आमदार विक्रम पाचपुते यांनी डीजेच्या तालावर तरुणांसोबत ठेका धरत कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त ज्यांनी या देशाला संविधान दिलं असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः अभिवादन करतो. आज ही जी काही मिरवणूक म्हणा किंवा शोभायात्रा आपण सर्वांनी कार्यकर्त्यांनी काढली त्याबद्दल आपल्या सर्वांचे संयोजकांचे सहर्ष असे स्वागत करतो आणि या मिरवणुकीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्वच भीमसैनिकांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांचा आदर्श आपण सगळ्यांनी घेऊन आपल्या आयुष्यामध्ये हे शंभर टक्के नाही तर काही प्रमाणामध्ये म्हणजे त्यांनी जसा कायदा लिहिलाय या कायद्याचं आपण आपल्या आयुष्यामध्ये कशी अंमलबजावणी करू शकतो याच्याकडे जर आपण सगळ्यांनी लक्ष दिलं तर उद्याच्या काळामध्ये एक समाज उत्तम असा तयार होईल, जो समाजाला डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेबांनी संविधान लिहिलं होतं, ज्या पद्धतीचं उद्याची संस्कृती आणि समाज राहिला पाहिजे तसा समाज आपल्याला जर खरंच घडवायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना जे काही नियम ठरवून दिलेले आहेत या नियमांचं या संविधानाचं नक्कीच पालन केलं पाहिजे आणि ते केलं तर उद्याच्या दृष्टिकोनातनं आपल्या तालुक्याला आपल्या परिसराला नक्कीच एक विकासाच्या दृष्टिकोनातनं हातभार राहायला लागल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
रात्री आठ वाजता आंबेडकर भवन सिद्धार्थनगर या ठिकाणी भव्य लेझर शोचं आयोजन केलं गेलं. यावेळी संपूर्ण शहर जय भीमच्या घोषणांनी दुमदुमून गेलं. कार्यक्रमप्रसंगी अनेक मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.